मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सिद्धनाथ यात्रेपूर्वी यात्रा संदर्भात येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्याचे आदेश संबंधित सर्व विभागांना देण्यात आले आहेत. यंदाची श्री सिद्धनाथ यात्रेतील प्रशासनाने केलेल्या नियोजनाची भाविक नेहमीच चर्चा करीत असतात. त्यामुळे म्हसवड येथील सिद्धनाथ यात्रेत भाविकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची योग्य आणि ती खबरदारी घेतली जात असून यंदाची श्रींची यात्रा ही आदर्श यात्रा करण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचा विश्वास जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी व्यक्त करीत आदर्श यात्रेसाठी म्हसवडकरांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी देवीचा रथोत्सव येत्या 2 डिसेंबर रोजी संपन्न होत आहे. यानिमित्त शहरात भरणाऱ्या यात्रेच्या नियोजनाच्या बैठकीत जिल्हाधिकारी डुडी बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिरे, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, तालुका वैद्यकीय लक्ष्मण कोडलकर, पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, रथाचे मानकरी बाळासाहेब राजेमाने, जयसिंह राजेमाने, तेजसिंह राजेमाने, ॲडव्होकेट पृथ्वीराज राजेमाने, सयाजीराजे राजेमाने, गणपतराव राजेमाने, माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा, माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी, कैलास भोरे, इंजिनियर सुनील पोरे, सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी डुबल मानकरी आणि म्हसवड नागरिक आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी डुडी म्हणाले की गतवर्षी सिद्धनाथ यात्रेत भाविकांची आणि व्यावसायिकांची गैरसोय होऊ दिली नाही, तशीच अपेक्षा यंदाही मी करीत आहे. येथील यात्रेपासूनच जिल्ह्यातील यात्रांचा हंगाम सुरू होत असल्याने म्हसवड यात्रेत प्रशासनाने काय व्यवस्था केली याची चर्चा जिल्हाभर सुरू असते. त्यामुळेच म्हसवडची सिद्धनाथ यात्रा यंदा आदर्श यात्रा करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. याशिवाय यात्रा संदर्भात यापूर्वी मानच्या प्रशासनाने बैठक घेऊन सर्व विभागांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे अंमलबजावणी न झाल्यास मात्र संबंधित विभागावर हमखास कारवाई केली जाईल, असा इशाराही यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.